महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळ मीटिंग खासदार सुप्रियाताई यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सीएचनी पद्धत कामाची बंद करून प्राध्यापकांची नियुक्ती करावी. अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक महाविद्यालयात रिक्त प्राध्यापक पदे शंभर टक्के भरावीत. अकृषिक विद्यापीठातील शिक रिक्त प्राध्यापक पदे भरतीवरील निर्बंध शासनाने हटवले आहेत, परंतु महाविद्यालयाने प्राध्यापक पदे भरती केली नाहीत, ती त्वरित करावीत. सी एच बी वरती काम करणाऱ्या प्राध्यापकांना पंधरा ते वीस हजार मानधन मिळते, त्याच्यावरती अन्याय होतो, त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी भरती करावी.
राज्य शिक्षण संस्था महामंडळाची मीटिंग परवा मुंबईमध्ये आदरणीय सुप्रिया सुळेताई यांच्या अध्यक्षतेखाली झाली. शिक्षक भरतीच्या बाबतीत विषय झाला, अनुदानाच्या बाबतीत झाला, परंतु सी बी सी पद्धत बंद करून समान काम आणि समान वेतन करण्यासाठी यू जी सीच्या निर्देशना निदर्शनानुसार महाविद्यालय शंभर टक्के प्राध्यापक भरती करावी अशा पद्धतीचा ठराव आम्ही नाहीतर शासनाला कळवला आहे. विना अनुदानित महाविद्यालयामध्ये कायमस्वरूपी पूर्ण वेळ सहाय्यक प्राध्यापकाची नियुक्ती करावी आणि कुठल्याही परिस्थितीत नाहीतर स जे शिक्षक सी बी सीवरती आहेत, यू यू जी सीच्या भरतीचा निर्णय जाहीर न केल्यास मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या परीक्षावरती आणि परीक्षासंबंधी कामावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा नेटसेटच्या पी एच डी धारक संघर्ष समितीने दिला आहे. त्यामुळे या बाबतीत कुठल्याही परिस्थितीत शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती ही व्हायलाच पाहिजे अशा पद्धतीचे निर्णय शासनाने घ्यावा असं आवाहन या निमित्ताने मी करतो.